पाहुयात आजचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिकहून. कठोर कारवाईची मागणी नाशिककरांकडून करण्यात आली आहे. महिला बालकल्याण विभागाच्या महिला प्रशिक्षणात झालेल्या चौदा कोटींच्या घोटाळ्याचे पुरावे आता संबंधित अधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलेत. यापूर्वी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या घोटाळ्याविरोधात निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी चौकशी संदर्भात विचारणा केली असता पुरावे सादर करा, मी कारवाई करेल असे आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांनी उत्तर दिले होते. त्या पार्श्वभूमीवर आज घोटाळ्याचे संपूर्ण पुरावे प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी ही माहिती दिली आहे. सॉफ्टझेल टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे व G and G skill developers private limited Haryana या कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावे. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलेले आहे. जर लवकरात लवकर योग्य ती कारवाई झाली नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ढोल ताशे बजाव आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार. अ, गेले दोन महिन्यापासून महिला बालकल्याण ह्या विभागामध्ये महिला प्रशिक्षणामध्ये चौदा कोटीचा घोटाळा झाला. या संदर्भात वारंवार पाठपुरावा करून पण आयुक्त मॅडम काय त्याकडे लक्ष देत नाही आहे. आम्ही चार दोन दोन हजार पंचवीसला पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तीन तारखेला तीन तारखेला मॅडमला भेटलो आणि मॅडमला भेटल्यानंतर त्यांना विचारलं की मी जो घोटाळ्याचं पत्र दिलं होतं याच्यावर तुम्ही चौकशी समिती करून अधिकाऱ्यांवर किंवा त्या कंपनीवर कारवाई केली का? तर मॅडमने मला असं उत्तर दिलं की तुम्ही मला पुरावे द्या, मी तुम्हाला कारवाई करून देतो. तर आज मी पूर्ण पुरावा जो महिला प्रशिक्षणासंदर्भात जो चौदा कोटीचा घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्याचे सगळे पुरावे आज मी घेऊन आलेलो आहे आणि मॅडमकडे आज मी सादर सादर करणार आहे. आणि याच्यामध्ये मी दिलेलं आहे की पुरावे सादर करून याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सॉफ्टझिल सॉफ्टझिल टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणा व G and G skill development private limited Haryana या दोन्ही कंपन्यांना ब्लॅकलिस्ट कर करण्याची मागणी आहे माझी. आणि या याच्यामध्ये उपायुक्त प्रदीप चौधरी, त्याच्यानंतर दुसरे उपायुक्त नितीन नेर, उपासनी व सोमनाथ कासार हे अधिकारी कर्मचारी या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे. यांची चौकशी करून यांना निलंबित करण्याची मागणी मी केली होती, पण मॅडमनी पुरावे मागितले. आज मी पुरावे देत आहे. पुरावे देऊन जर मॅडमनी ह्या सर्वांवर जर कारवाई केली नाही तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये ढोल बजाव आंदोलन मी नाशिक महानगरपालिका राजीव गांधी या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करणार आहोत. धन्यवाद.